तर हे गायज, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aavya Chaudhary vlogsमध्ये. तर मी आता आम्ही केदारनाथला आहे वरती. मस्त फुल थंडी आहे, आता तरी कमी आहे कारण ऊन पडतंय म्हणून. काल तर रात्री खूप थंडी होती. तर काल मी ब्लॉग नाही एंड करू शकलो कारण आल्या आल्या मी विचार केला की नंतर एंड करू, नंतर फुल थकलेलो, मग झोपूनच गेलो. उठलो डायरेक्ट, अरे बोलो ब्लॉगच नाही एंड केला. तर जाऊ दे बोललो. तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा मला. तर आपण आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. आता स्टार्ट करूया. आता आपण थांबलोय. तुम्हाला मी काल टेंट दाखवणार होतो आपले कसे आहेत ते दाखवत होता, थांबा. बघू शकता असे आपण जागेवर थांबलोय आता मस्तपैकी. मस्त व्ह्यू बघा ना, काय भारी येतोय एकदम मस्त. तुम्हाला आतमध्ये दाखवतो टेंट कसे आहेत आपले झोपायसाठी. हे बघू शकता असे टेंट आहेत झोपायला इकडे. बघू शकता असे टेंट आहेत झोपायला इकडे. पप्पा किती आहे भाडा इकडचा?
पर हेड 1000 रुपीज.
म्हणजे एक माणसाचे 1000 रुपये.
त्याच्यामध्ये जेवण इन्क्लूड आहे.
हा, जेवायला इकडे ना, म्हणजे स्लीपिंग बॅग भेटेल तुम्हाला. तुमचे किती लोक आहेत त्या त्या अकॉर्डिंग तुम्हाला म्हणजे भेटतील मॅट्रेस वेट्रेस सगळं चांगलं आहे. तरी बाथरूम तर गरम पाण्याची व्यवस्था आहे इकडे. हा 100 रुपये बादली असं आहे. तर आपली सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली, मम्मी लोक रेडी झाल्यात. तर मम्मी लोक सगळे रेडी झाले आता. तर आपण जाऊया वापस मंदिरमध्ये. आता आता फोटो बिटो काढायचे बोललो. काल रात्री आपण बसलो, दर्शन वगैरे सगळं झालं मस्तपैकी. कारण आता गेलो असतो तर 3 4 4 5 पण नाही, 8-8 घंटे लोक लाईनला लागल्यात, खूपच लेट झाला असता मस्तपैकी. आता आपण चाललोय फोटो बिटो काढू जरा, मग आपण 11 वाजता खाली उतरायला चालू करू. बाबा काल बेकार पाय दुखले, काय सांगू तुम्हाला, उतर चढता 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 वरती. तर आता उतरताना बघू. आम्हाला घोडा, मम्मी आता थकली आहे, घोडा करणार आहे बोलतोय. मी तर नाही, मी तर चालू उतरणार आहो. आपला काय टेन्शन नाही, मला काय दुखत बिकत नाही पाय बी. पण व्ह्यू बघा ना काय भारी इकडचा. आम्ही जे थांबलो तिकडे भारी हेलिकॉप्टर उतरला खाली. हेलिपॅड समोरच आहे. पप्पा बोलतो 8000 रुपये आहेत. दोन दोन हेलिकॉप्टर आले. अजून एक आला. हे बघा कसे जाते. पप्पा बोलत होता 8000 रुपये आहेत हेलिकॉप्टर, पण तुम्हाला 3 महिने पहिले बुकिंग करावं लागेल, तेव्हा जाऊन पोहोचू आपण, घेतील ते. सॉरी, बघूया. आमचं पण माहीत नव्हतं, आता 3 महिन्यापर्यंत रजिस्ट्रेशन केला असता, पण एक माणसाचे 8000 रुपये, जाऊ दे बोललो. चालत आपल्याला पहिली बार येतो, चालत करूया आपण. आता काय मस्त चालू आहे अजून जरा, आम्हाला नाश्ता बिष्टा करायचा आहे अजून, बघूया. व्ह्यू एन्जॉय करतोय मस्त इकडचा व्ह्यू भारी एकदम. तुम्हाला पुढे दाखवतो टेंट कसे आहेत ते.
असं आहे बघा, मस्त ना डोंगर एकदम बर्फ पडलाय का एकदम भारी. तर इथे यांची कॅन्टीन आहे, बघू शकता. नाश्ता विष्टा म्हणजे आता फ्री नाही वाटतं, आता वेगळे आहेत. आम्हाला काल जेवण फ्री होता त्याच्यामध्ये 1000 रुपये पर पर्सनमध्ये. पप्पा सांगेल तुम्हाला, मला नाही माहिती पण कुठे आता पप्पा तुम्हाला सांगेल कुठे आपण ते, म्हणजे कुठल्या हॉटेलचं नाव मी सगळं. सगळं बाथरूमची व्यवस्था पण आहे इकडे, टेन्शन नाही काय नाही, मस्त आहे इकडे. गव्हर्नमेंटचे येत नाही म्हणून चांगला आहे. तुम्ही आले तर इकडे जवळच आहे मंदिर बिंदिर. आपण 15 मिनिटात मंदिरमध्ये पोहोचूया, असं आहे जवळ एकदम. कुत्रा बघ एवढा मोठा आहे, सेंट बर्नार्ड कसला मोठा आहे हो, तिकडे पाळलाय वाटतं. काय साईज आहे याची, बापरे काय साईज बघा, कसला मोठा आहे. <laughs> काय भारी वाटतं एकदम. माझी पण इच्छा होती सेंट बर्नार्ड पालाची, पण जाम मोठे असतात बापरे, ठेवू शकत नाही घरात. तर गाईज बघू शकता आपण इथून काल गेलतो, पूर्ण खाली होता. आता लाईन बघा, बरं आपलं दर्शन कालच झाला, ते फुल पुढपर्यंत लाईन आहे बघा. हे बघा इथं काल पूर्ण खाली होता. बरं आम्ही काल रात्री म्हणजे कसा दर्शन करून घेतला, नाही तर बापरे भयानक वाट लागली असती. चला ही लांबपर्यंत आहे फुल, हेलिपॅडपर्यंत लाईन आहे ती. आपण आलतो ते हेलिपॅडपर्यंत आहे ना, रास लांबपर्यंत आहे. काय आपण आता हॉटेलवर निघलोय, आता चालू नाश्ता करायला, तिकडे नाही केला. बघूया आता केदारनाथ ते मंदिर जवळ आलोय आपण. हा मस्त भारी वाटतं, बर्फ पडले तर मागे. इथे हॉटेल जाम मागे का आता बघू नाश्ता विषय इकडे करायला लागणार आहे आम्हाला. थोडं पुढे गेलं दाखवतो. तर काय आपण आलो आता मंदिर जवळ एकदम. एवढी गर्दी आहे बघा ना फोटो काढायला. आता पण सकाळी मस्त वाटतं इकडचं वातावरण, क्लायमेट मस्त आहे. सुजल लोकांनी कुर्ता बिर्ता घातलाय. पप्पाचा काय चालू आहे? इडली बिडली मामी पण इकडे धावत आहे. तर काय आपला जरा फोटो वगैरे चालू होता, मी रील्स काढत होता, म्हणून शूट नाही केला जास्त. काय काय आला फोटो काढायचा तुमचा? चला आपल्याला मागे पण जायचं एक तर फटाफट दाखवायचं सगळं. चला जाऊया चला.
अरे यांचा पण फोटो चालू आहे इकडे. हे बघा, कुर्ते बिडते घालून, बाप रे, भयानक. मग काय, एकदम भाई कडक कडक. तर गाईज, आपण आता चाललोय मंदिराच्या मागे. सगळा आपण कधीपासून मी फोटोशूट करतोय, म्हणून माझी बॅटरी आता वापस संपत चालली यार. रपारप संपते एकदम. लाईन खूप आहे, बघू शकता केवढी गर्दी झाली आता पण. चला आला पुढे चला. हा बघा भैरव मंदिर. इथे आम्ही काल दर्शन केलं ते. आता आतमध्ये जाऊन देणार नाही कॅमेरा घेऊन, म्हणून तुम्हाला बाहेरून दाखवतोय. आता पप्पा गेले तिकडे. कुठे जातात, एवढी गर्दी आहे ना, फटाफट जात आहेत. तुम्हाला वरती गेलो दाखवतो, थांबा. आता कुठे गेले यांना मला शोधायला लागणार आहे म्हणून. बघायचं आपण आलोय आता वरती. हा बघा भीमशिला. हा वरतून असा वाहून आलता, म्हणजे ते पूर आलता तो तीरामध्ये, त्यामुळे मंदिराला भीमने वाचवलेला. हा की दोन दोन भागामध्ये पाणी वाटलं, त्यामुळे मंदिर वाचला. खूप लोकांना माहीत असेल. मामा लोकांचे ते फुल फोटोशूट चालू. आता पण याची पूजा करता, बघू शकता, भीमचीच आहे हे सगळे. फोटोशूट फोटोशूट, फोटो काढा, फोटो काढा तुम्ही. एवढ्या वरतून हा दगड आलता, बघू शकता. तिकडून पूर आलता, म्हणजे अख्खा ह्यानी वाचवलेला. खूप लोकांना तर माहितीच असेल, माझा मी तर पहिल्यांदा आलोय. जे जे बघतात त्यांना माहिती असेल. अरे फुल फोटोशूट रे यांचा. हा. वरती बघ कसा आहे.
चला भैरव मंदिरला जाऊ.
येतं का? चालता भैरव मंदिर चालता येईल का वरती? भैरव मंदिर कुठे आहे? वरती आहे का? दिसतोय इकडून?
हा, वस्ती करतोय.
दिसतोय का? चला बघा मग. इथे आर्यनचे फोटोशूट चालू आहेत. हा, थंडी. मामा जो फोटो काढतो काय? काय आपण आता चाललोय शंकराचार्य मंदिरच्या इकडे. लांब आहे इकडून, जवळ आहे का? अरे बापरे, पप्पाला मारला. ए सोडू दिला बरं.
अरे 10 रुपीज दे दो भाई, वो उसको दे दिए।
हे बघा.
यो आता बनवले नवीन.
खाली चप्पल काढून जायला लागेल आपल्याला.
2012 मध्ये जेव्हा तो पूर आला तर पाणी त्या वरचा समोर आला, समोर तिकडनं आला आणि या साईड दोन्ही साईडने.
ही नवीन बाउंड्री बनवली ही वाली, आता आता नाही येणार. हा अच्छा,
अरे यो असा उखड
या साईडचा आलता असेल.
नदीच्या बाजूने आला ना.
भीमशिला मला वाचला.
शिला या इथला दगड गेला तिथं, इथला दगड गेला तो.
हा, इकडच्या दगड गेला असेल वाटतं.
आणि ते एवढी मोठी दगड इथं समोरच आहे.
हा ना,
वरती दगडा कुठे बारीक बारीक दगड आहे सगळे.
बारीक दगड सगळे, हो मोठे दगड आहे समोर समोर, इकडून जवळ पण आहे ना. बघू शकता आता या साईडला आलो मी. इथून तुम्हाला प्रॉपर दिसत असेल कसं आहे. या साईडला खाली जाऊया. पप्पा लोक गेली पटापट पुढे पला. इकडे बघू शकता दगडांची घरं बनवल्यात. ज्यांचे ज्यांचे स्वप्न आहेत त्यांचे ते घरं बनवायचे म्हणजे बनवतात दगडांचा, त्यांच्या बोलतात स्वप्न पुरं होतात असे. सर्वांनी बनवलेत, आपण नाही बनवू शकत. आता आपला मेन जायला सगळे गेलेत पुढे, आता मी पण बनवले असते. आता आपण चाललोय आता रूमवरती. सगळं आपला बघून झालेला आहे, फोटो वगैरे यांचे काढले. इकडे सर्व लोक बसलेत, बघू शकता तुम्ही. आता पण गर्दी खूप आहे इकडे. आता थंडी वाढत चालली, ऊन जसं जातो तसं थंडी वाढत जात आहे. थंडी हवा. जाऊया आता आपण खाली, कारण उतरायला पण स्टार्ट करायचं आपल्याला आता. म्हणून बघू शकता इकडे घोड्यांशी ट्रान्सपोर्ट होतो सगळा, गॅस वगैरे सिलेंडर सगळं घोड्यावरतीच आणतात. बघू शकता घोड्यांवरती किती आहे. पण मेन त्यांचं आहे ते पण की वरती काय गाडी बिडी येत नाही, घोड्याचे फक्त आणायसाठी. त्यांचा पण बरोबर आहे. काय घेता का विकत विकत? चला मग. इकडे चालू आहे सगळ्यांची शॉपिंग, सगळे घेतात काय ना काय गिफ्ट. काय आम्ही थांबलो आता हॉटेलवरती खायला. इकडे मंदिरासमोरच हॉटेल, मंदिर पुढे आहे. हा समोर हॉटेल एकदम बरं आहे. बघूया आता खातील ते. कोण साफ करताय?
एक्चुअली यहाँ पे है ना, पहले से बना के नहीं रखते हैं, पहले से बना वो ठंडा हो जाता है, गरम गरम मिल जाएगा, अच्छा नहीं लगता।
अच्छा, Okay okay.
थोड़ा 10-15 मिनट
तो पोहा नहीं मिलेगा क्या? पोहा नहीं मिलेगा. पोहा कैसा है? पोहा ही दे दो ना.
और ये छोले पूरी बोला ना?
और तो दे दिया ऑर्डर ना आपने।
तर मम्मी थकली आहे आता, बोलते घोड्यावर जायचं आहे मम्मीला, खूप थकली आहे बिचारे. आलेला आहे आपला नाश्ता. कसा आहे मम्मी, बरोबर आहे का? चांगला आहे, चांगला आहे, खाओ खाओ. आपण बी खाते अभी, हे पण खातो जरा ना, जाऊया चला खाली. आपल्याला आता उतरायला चालू करायचा आहे. आपला नाश्ता वगैरे झालेला आहे मस्तपैकी. हे लोक थांबले तिकडे, आम्ही चाललोय खाली कारण आम्हाला कपडे चेंज करायचे आहेत. त्यांचा अजून नाश्ता बाकी आहे. तर तुम्हाला हॉटेल दाखवतो बघा, हा हॉटेल आहे, नाव पुढे याचा. आले ना केदारनाथला, समोरच त्या मंदिरच्या पुढेच आहे. नक्की विजिट करा, चांगला आहे, नाश्ता बिस्ता मस्त भेटतंय. मंदिर इकडे पुढे आहे, खाली होतं उतरल्या उतरल्या. इकडे ओम आहे बघा, ओमच्या समोरच आहे. यार थंडी वाटते, जाम थंडी वाजते बाबा. थंडी थंडी थंडी. चला तुम्हाला रूम वगैरे दाखवतो पहिले. चला बाबा, लाईन बघू शकता एवढी मागून जात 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 पूर्ण हेलिपॅड आहे ना तिकडचा, तिथपर्यंत लाईन आहे पूर्ण. उपराला आम्ही आताच केला. हे बघा इथं लाईन बघा, हे बघा चालली आहे, एवढ्या लांबून लाईन आहे इकडं. आता यांना वाटतं 5-6 गाड्या लागतील ना रे जास्ती, जे मागच्या लोकांना तर जास्ती लागेल, अजून लवकर होणार पण नाही. खूप लाईन आहे पण हेलिपॅड पर्यंत बोललं तर बापरे किती किलोमीटर असेल रे हो हेलिपॅड? कितना किलोमीटर है हेलीपैड इधर से? हेलीपैड कितना किलोमीटर है?
1 किलोमीटर।
1 किलोमीटर लांब लाइट है, लाइन है. कितना तक कितना?
वो दूसरा
हाँ क्या लाइन किधर तक है?
लाइन वहीं से स्टार्ट है भाई,
हाँ क्या तो वो चलो, क्या लगता है कितना टाइम लगेगा अगर वो लोग अगर दर्शन के लिए निकल रहे हैं इधर आने के लिए?
3-4 घंटे।
3-4 घंटे ना, हाँ, बरोबर, बहुत टाइम लगेगा. अपना अच्छा हो गया कल रात को दर्शन ले लिया, गर्दी कम था. चला आपण जाऊया आता रूम वरती. हे बघा एवढी गर्दी आहे. आपल्या टेंट तिकडे आहेत, ते टेंट तिकडे आहेत. तर काही छोटे टेंट पण आहे तिकडे. आम्ही जे थांबलो ते मोठे मोठे टेंट आहेत, 8-9 लोकांना झोपायसाठी आहेत. इकडे 2-3 माणसांना, 2-2 माणसांना झोपायसाठी पण आहेत. रेट जाम आहे तरी पण, टेंट आहे तरी पण रेट जाम आहे तिकडे. आता मला छोटे याचे रेंट तर म्हणजे रेंट जाम माहीत नाही, आपल्याला माहीत आहे, पप्पांनी सांगितलंय म्हणून. आपले पुढे आहेत जाम, ते पुढे आहेत मोठेवाले. तर बघू शकता इथे आपण राहतोय. हे बघा नाव, समोरच हेलिपॅड आहे. तुम्हाला अगर इथं राहायचं असेल तुम्हाला येताना दिसेल पण रस्त्यावरचा हे टेंट सगळे.
चांगले आहेत गाईज खरं सांगतो, म्हणजे जेवण बिवण इन्क्लूड आहे, चांगलं आहे. चला आता आपण पटापट खाली उतरा थोडं सुरू करूया, नाहीतर जाम उशीर होणार I think. आपलं आता चेंज बिंज करून झालेलं आहे, आता उतरायला चालू करतोय आपण. 11 वाजलेत, बघूया आपल्याला 4-5 तास लागते उतरवता खाली. बघूया आता केवढे लवकर होते यांच्यावरती थांबले नाही मध्ये मध्ये तर. का मामी असं वाटतं घोडा करणार आहेत. मम्मी पण घोडा करताय का? का थकली? काय करा सकते, चलो आम्ही घोडा करू. Bye bye Kedarnath.
सकाळीच गेलतो ना आंघोळ करताना.
हे जरा ऊन पडतोय म्हणून जरा थंडी वाटत नाही, तरी वरती बघा एकदम फॉग एकदम मस्त. ऊन पडल्यावर तरी बरा वाटतो काहीच, कधी पण सावली होती ना, फुल थंडी वाजत होती. चला काय उतारा चालू करतोय खाली आता. लास्ट एकदा बघून घेऊया केदारनाथला. सगळी माणसं गेली आमची, खाली उतरायला लागलेत, आम्हीच आहे फक्त व्हिडिओ बनवतो इकडे. गाईज बघू शकता आज खूपच गर्दी आहे. लाईन बघा केवढी मोठी आहे, फुल पुढपर्यंत लाईन आहे. नशीब आपलं जरा लवकर झाला बाबा. केदारनाथ बाबाचे दर्शन करायला किती लोक आहेत बघा ना. पण मेन आमचे आगरी लोक काही दिसली नाही मला कुठंच, का माहिती कोणीच भेटले नाही. आता आगरी लोक जाम येतात आपली यावेळी, काय कोण नाही आलं जास्त काही, कोणी आगरी गाणी पण लावले नाही काही नाही. आम्ही तर स्पीकर घेऊन आलतो पण लावायला टाईमच नाही भेटला. आता लागले असते आपले एकविरायचे गाणी.
लाइन में लगे रहते हैं।
मला वरती दिसत असेल भैरवनाथाचं मंदिर. तिकडे आम्हाला जायचं होता पण जरा आम्ही लेट गेलो म्हणून आता वरती पण गेलो असतो. रस्ते वरती जायसाठी बघा दाखवतो, हा इकडून रस्ता आहे, 1-2 किलोमीटर आहे वरती. पण आम्ही खूप थकलेलो म्हणून गेलो नाही, आता गेलो असतो वरती पण. कसं आहे
एक बार पर्ची कटानी पड़ती है, एक वहीं आप पर्ची
तो मग आम्ही सनला घोडा बघायसाठी हो भेटले. गव्हर्नमेंटचा वाटतं बोलतोय हो. आम्ही घोड्याचे आयडी बिडी सगळ्या त्याकडे, तर हे बरे असतात.
पर्ची के 2300 होता है, पर एक बार पर्ची 2300 आपको वहाँ प्रीपेड पे जमा करना पड़ता है। 2300 रुपये किधर प्रीपेड पे, जहाँ पे वो पर्ची मिलेगी।
हम लोग घोड़ा देख के देखेंगे बाबा, ये लोग को तगड़ा घोड़ा लगेगा. भयानक है, तगड़ा घोड़ा मांगता है.
एक बार सारे पैसे देने पड़ते हैं ना।
गाईज, आम्ही खूप चालत चालत पुढे आलोय, तरी लाईन काय अजून संपत नाही. आता वाटतं घोडे तिथं घोडेवाले आहेत, तिकडपर्यंत लाईन आहे वाटतं. कशी आता नशी सावली आहे, नाही तर ऊन असताना कशी उभे आले असते लोक. भयानक एकदम. तर पहिले पकड होते मम्मी, अजून मामी चालली घोड्यावरती. आता वैष्णवी आणि सोनी पण चालली आहे. आर्यन पण, आर्यनची पण पुंगी वाजली. जाऊ दे, चला आता काय काय सुजल, आपण चल क्या क्या आपण चाललोच भाई. काय काय नाही भाई, आपण बरोबर आगे उपर, काय होत नाही, आम्ही बरोबर येतो वरती. मी बोललो असतो दर्शन रात्री घ्या, दर्शन पण रात्री घेतलं नसता, थकलेलं सगळं. काय बघू शकता, इथं घोड्यांची केवढी लाईन लागली आहे. आता इथं वेगळं आहे, कुपन काढावं लागतं घोड्यांचं, म्हणजे तुम्हाला 4-5 घोडे घ्यायचे तर एक एक तरी करायचं ते कुपन काढावं लागतो. पप्पा अर्ध्या घंटे लाईनमध्ये लागून आता कुपन काढले पप्पाने. तर सगळीच चालत, वैष्णवी सगळी, आम्ही तिघच आहे फक्त आता. सुजल, मी, अजून मामाच आहे, आम्ही चालत चाललोय फक्त, बाकी सगळे घोड्यावर चालले. या वरती या घोड्यावर बसायला लागले. अरे बाबा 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 बाबा, कसा बसत आता, घोडा पडला असता खाली. ए घोड्याची हालत बघा, अरे रे रे, चेहरा बघा भयानक, खतरनाक खेळ आहे. मम्मी गेली आता बसायला. आरामात आरामात. तो तो पहिला. अरे बापरे, उठ नाही पेर. चल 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 चल, जाऊ दे. आ बसली रे, बरोबर बरोबर बरोबर. तिथे फुल घाबरलेली आहे. सफेद घोडा भेटलेला आहे सोडीला. चल चल, जाऊ दे, पाहिलं रे टाक पाय, चल.
ए रुको.
अरे रुको क्या रुको, चलो आगे. अरे वा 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 वा, चेहरा बघा, चेहरा बघा. तर इथे वैष्णवी तो ताग, वैष्णवी तो, हा बरोबर आहे. वही आहे, वही आहे, तोच तोच. अरे अरे अरे, आलो आलो आलो, आराम से आराम से.
तर वैष्णवीला पहिले आम्ही बुटका घोडा पकडतो. बुटका घोडा भेटला नाही इकडे आम्हाला. इथे बुटका घोडा नव्हता म्हणून एवढा मोठ्या घोड्याला बसवलाय. हो मजा आहे. मामीचा घोडा आलाय. बाबा नीट जावा खाली, नीट पोचा, आम्ही येतो चालत.
निघाले बाई.
काय आम्ही खूप पुढे आलो चालत चालत. मम्मी लोक दिसत पण नाही आम्हाला. घोड्या आहेत तरी आलो नाही. आम्ही चालत फटाफट पोचलो पुढे. अजून बघूया, खूप पुढे जायचं आपल्याला. अजून तरी काय I think 1-2 kilometre आलोय, अजून खूप जायचं आहे. चालत राहूया. खाली उतरायला काय वाटत नाही एवढा वरच्या चढापेक्षा, फटाफट उतरतो माणूस. चला जास्त काय शूट करणार नाही एवढा, थोडाफार करेल बस. पाऊस पडणार आहे बाबा, सगळे रेनकोट घालून घेतलेत. कारण क्लायमेट लगेच चेंज होतं इकडे. चला उतरा <laughs> बाबा. हा इकडे ठीक से नीचे पोचा हुआ है. <laughs> पोचता काय आता पाऊस पडतोय तर पूर्ण धुका आलाय अख्खा. थंडी अजून वाढत चालली आहे. अचानक इथे पाऊस पडतो काय माहिती आहे. थोड्या वेळ पहिले नव्हता, आता लगेच यायला लागला. धुका वाढत चाललाय फुल. आता आम्हाला तरी खूप चालायचं आहे अजून. अर्धा पण रस्ता पार केलाय का माहित नाही अजून. क्या है?
जल है इसमें.
जल है ना? अच्छा. इतना बाप रे, किती लोक ओढतात बघा गाईस. हा मेन बाबा ब्रिज आला आपला. अर्धा रस्ता तरी पार केला मी. तर काही जरा थांबलोय आता, स्टॉप घेतला जरा खायला मॅगी. खायला समजत नाही, इथेच आका स्टॉक येतो वाटतं मॅगीचा. <laughs> जिथे बघा एवढ्या मॅगीचे नुसते गोण्या गोण्या भरून ठेवल्यात. तेच आहे ना, आता काय करू, दुसरं काही भेटत नाही चांगला इकडे. मॅगीच कशी लगेच होते, मग टेन्शन नसतो. पूर्ण घाम फुटला सुजल, घाम फुटला ना का? एक तर एवढा पाऊस पडतोय काय सांगू, की पॅन्टी शूज बी अख्खे माखले नाही, याच्यामुळे तर अजून गरम होतोय. आतमध्ये स्वेटर घातले मी अजून. कधी खालती पोचतोय ना, मस्त काढतोय ते झाले. फटाफट पोचूया खाली, चला पहिले. आता अजून जाम बाकी आहे, बघूया लवकर पोचूया. आता खाली उतरल्या हो, 5 तास लागले खाली उतरायला. इथं गर्दी बघ गौरी, अरे खाली उतरले तरी गर्दी रास आहे. तर रास पुढे जायचं अजून, बघूया. अरे बाबा बाबा, वरती आवरी गर्दी नव्हती, ते खाली आहे.
तर काय, आता उतरलोय खाली आपण, पण आता इथं गाडीसाठी मेन लाईन आहे. गौरीकुंडच्या खाली जायला आता गाडीसाठी लाईन लावायला लागली वापस. खूपच लाईन आहे, मागपर्यंत लाईन आहे बघू शकता. आता ही कधी सुटेल का माहिती, आता कधी खाली पोचतोय आपण. हे घोड्यावरती फुटा पटापट एकदम आले, फुल मस्त. तरी आम्ही यांच्या सोबत पोहोचलो खाली. तर काय, आपल्याला गाडी वगैरे भेटली, खाली उतरलो आपण. आता रूम वगैरे घेतलाय आपण. झोपायला टाईम झाला आहे, खूप झोप आले खरं सांगतो बाबा. दमलो एकतर काय म्हणजे आपण घेत जाताना पण चढत गेलो, आता येताना पण उतरत आलो, चालत खाली आलो तर खूपच म्हणजे दम लागलाय. मम्मी लोक तर घोड्यावरती, त्यांना काय एवढं नाही, तरी पण त्यांच्या कमर जाऊन दुखतं. आता घोड्यावरती वाटतं आपल्याला सोपं नाही खाली उतरायचा. आमचे तर म्हणजे एवढे आता दुखत नाही पाय सध्या झाले बरोबर. तर आपल्याला जायचं आता उद्या आपल्याला कुठे बद्रीनाथला जायचं आता उद्या आपल्याला. म्हणजे उद्या पोहोचू तर नाही, कारण उद्या पूर्ण दिवस आपलं ट्रॅव्हलिंग जाणार आहे. परवाच पोहोचू I think. पण काय केदारनाथ वाटतो, पण चढायला खूप मुश्किल आहे खरं सांगू तर. खूपच टाईम लागला चढायला आम्हाला. अजून उतरला पण म्हणजे उतरला एवढं टास्क नाही, 5 तास आम्ही खाली उतरलो. तुम्ही मी सांगू तर ना, उन्हाळ्यानंतर सर्दीच्या टायमाला या, कारण पावसाच्या टायमाला पाऊस पडत होता आमच्यामध्ये. खालती उतरताना फुल चिखल झाला होता, काय सांगू, पूर्ण पॅन्ट बिंट माखली अख्ख्या चिखलात, शेण पूर्ण ते घोड्यांचा वाट लागते पावसाळ्यात. पूर्ण आमचे साधे बुटं होते म्हणून स्लिप मारत होते. चांगले बुटं आणले तर बरं पडेल तुम्हाला येत असेल तर. अजून लवकर चालू करा, रात्री I think दुपारी चालू कराल तर तुम्ही पूर्ण ऊन म्हणजे अखे घाम आले आम्हाला, थंडी असून पण एकदम घाम येत होता. तर आता रूम मी वगैरे सगळं घेतलं आहे, आता झोपूया मस्तपैकी. चला आपण आजचा व्लॉग इथे एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा मला. माझ्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आपण लवकरच पुन्हा भेटू एक व्हिडिओसोबत. आता माझा उद्याचा एवढा शूट नाही करणार, डायरेक्ट आपण परवाच भेटूया. तर चला चला गाईज, आपण आजचा व्लॉग इथे एंड करूया. आपण लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत गाईज गुड बाय.